A B K News twenty four, आवाज जनतेचा.
राज्याच्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता बुधवार दिनांक वीस नोव्हेंबरला सर्वत्र मतदान पार पडले, तर दिनांक तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी पार पडली. या मतमोजणीमध्ये भाजपच्या उमेदवार श्रीमती सईताई डहाके यांनी सर्वाधिक मताधिक्यानं विजय संपादन करून कारंजा मानोरा विधानसभा निवडणुकीच्या इतिहासात सर्वाधिक मते घेऊन नव्या विक्रमाची नोंद नोंदवली आहे. या निवडणुकीत भाजपच्या श्रीमती सईताई डहाके यांना चौऱ्याऐंशी हजार आठशे एकोणपन्नास तर महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पाटणी यांना पन्नास हजार सहाशे एकतीस मते मिळाली आहेत. त्यामुळे श्रीमती सईताई डहाके या चौतीस हजार दोनशे अठरा मतांनी विजयी झाल्यात. यावेळी कारंजा मानोरा या विधानसभा मतदारसंघात पासष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के म्हणजेच एक लाख बासष्ट हजार एकोणसत्तर पुरुष, एक लाख चोपन्न हजार एकशे त्रेसष्ट महिला आणि नऊ इतर असे एकूण तीन लाख सोळा हजार दोनशे एक्केचाळीस मतदारांपैकी एक लाख शहाऐंशी हजार सतरा पुरुष आणि अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पंच्याऐंशी महिला आणि पाच इतर अशा एकूण दोन लाख एकोणसत्तर हजार सात मतदारांनी मतदानाचा पवित्र हक्क बजावून निवडणूक रिंगणात सत्तावीस उमेदवारांचं भाग्य ईव्हीएम मध्ये बंद केलं होतं. शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्यानं निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. कारंजा येथील मंगळूरपीर मार्गावरील शेतकरी निवास येथे शनिवारी सकाळी आठ वाजतापासून मतमोजणीला प्रारंभ झाला. चौदा मतमोजणी आणि दहा पोस्टल टेबल अशी चोवीस टेबलवर सव्वीस फेऱ्यात मतमोजणी करण्यात आली. पस्तीस कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात नायक राजेंद्र पाटणी, सईताई प्रकाश डहाके, सुनील पाटील धाबेकर, किशोर पवार, रामकृष्ण सावके, प्रकाश इंगळे, देवश्री चव्हाण, विजय वानखडे, प्रकाश आठवले, सिद्धार्थ देवरे, रामकृष्ण धाये, निलेश राठोड, गजानन पवार, हंसराज शेंडे, गजानन अहमदाबादकर, मनीष पवार, रमेश नाखले, प्रमोद ठाकरे, ययाती नाईक, प्रदीप कुमार चव्हाण, वर्षा राठोड, पुखराज घनमोडे, राजकुमार भुजाडले, संतोष दुर्गे, मोहम्मद युसुफ, मोहम्मद पुंजाणी आणि बापूसाहेब साबळे या सत्तावीस उमेदवारांनी या निवडणुकीत आपलं भाग्य अजमावलं. मतमोजणीनंतर भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विजयाचा गुलाल उधळून जल्लोष साजरा केला, तर पराभूत उमेदवारांनी शांतपणे आपला पराजय स्वीकारून आपल्या घरी जाणं पसंत केलं. निवडणुकीत महाविकास आघाडीचे पाटणी यांना पन्नास हजार सहाशे एकतीस, वंचित बहुजन आघाडीचे सुनील धाबेकर यांना तेवीस हजार तीनशे एकोणसाठ, एम I एमचे मोहम्मद युसुफ पुंजानी यांना एकतीस हजार सतरा आणि समनक जनता पार्टीचे ययाती नाईक यांना सात हजार नऊशे त्रेपन्न मते मिळाली. त्यामुळे एकंदरीत कारंजा मानोरा या विधानसभा मतदारसंघातील निवडणूक ही एकतर्फी झाली. मतमोजणी दरम्यानचा अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस उपविभागीय अधिकारी प्रदीप पाडवी आणि कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेशचंद्र शुक्ला यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच सुरक्षा जवानांच्या मदतीनं चोख बंदोबस्त ठेवल्याचं दिसून आलं. कारंजेकर नागरिकांनी विजयाचा जल्लोष आनंदोत्सव साजरा केला. कारंजा येथील सर्वधर्मीय नागरिकांनी जातीय सलोखा कायम ठेवून श्रीमती सईताई डहाके आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल आपापल्या गावात, मोहल्ल्यात, वार्डा वार्डात फटाक्यांची आतिषबाजी करत आणि एकमेकांना पेढे भरवत तसेच गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. श्री कामाक्षा देवी मंदिरासमोर महाजन कुटुंबीय, गोंधळी समाज, कडोळे परिवार, विदर्भ लोककलावंत संघटना कारंजा, साप्ताहिक करंज महात्म्य परिवार, महाराष्ट्र गोंधळी समाज संघटना, आई श्री कामाक्षा मित्र मंडळातर्फे आनंद व्यक्त करण्यात आला. दिव्यांग जनसेवक संजय कडोळे, रोहित महाजन यांनी श्रीमती सईताई यांना भेटून त्यांचं हार्दिक अभिनंदन करताना आदिशक्ती श्री कामाक्षा देवींना स्थानिक महिला आमदार निवडून देण्याची कारंजेकरांची आर्त हाक ऐकल्याचं म्हटलंय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.